माझा परमात्मा कसा आहे आणि माझा परमात्मा कसा आहे, त्या परमात्माशी एकरूप कसा होऊ शकेल मी? प्रत्येक क्षणाला हा जर विचार केला तर कीर्तन काहीतरी सफल आहे. कीर्तन आपण प्रतिदिन कीर्तन प्रवचन करतो, कीर्तन प्रवचन करतो, अखंड अखंड सप्ताह सगळे करतो करतो फक्त उत्सव म्हणून नाहीये, तर वर्षभर आपल्याला ऊर्जा मिळण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करणं आवश्यक आहे. ऊर्जा ही आता कीर्तन आपण एक घंटाभर कीर्तन ऐकलं, दोन घंटे कीर्तन ऐकलं, आता मी माझं निघून जाईल, पण तुम्ही हा विचार करायचा आहे की आता या क्षणाला विचार करतो आपला हा की तो विचार त्या क्षणा शेवटच्या श्वासात आपला विचार टिकला पाहिजे. एक दहा मिनिटाचं मशाक वगैरे नकोय, खरं आणि खरं आणि मलाच खरं या अगोदर माझ्यासाठीच माल चाललेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्ञानोबा माऊली आपल्याला जे सांगतात, चालेल घ्यायचे घ्यायचे नाही, आपल्याला हे सांगतात की आपलाच आपण उद्धार करायचा, आपलाच उद्धार करायचा आणि आपलाच उद्धार करत असताना त्या उद्धाराशी आपण एकरूप झालं पाहिजे आणि त्या ईश्वराशी आपण एकरूप झालं पाहिजे. जसं आपण पाहतो मीरा सांगते, अक्सर औरतें अपने पति को भगवान मान लेती है, मैंने भगवान को ही अपना पति मान लिया तो मुझे पागल क्यों कहते हैं? मैंने भगवान को मेरा पति मान लिया, मुझे पागल क्यों कहते हैं? म्हणून आपण त्या ईश्वराशी आपण एकरूप व्हायचंय, त्या देवाशी आपण एकरूप व्हायचंय. आणि त्या देवाशी एकरूप होत असताना फक्त एकच लक्षात घ्यायचं आपण की माझा देव, माझा देव, माझा देव, आणि त्या देवाशी आपण एकरूप झालं पाहिजे. आणि त्या देवाशी एकरूप होत असताना जर आपण त्या देवाशी एकरूप झालो तर तुमच्या जन्माचं कल्याण झालं, माझ्या जन्माचं कल्याण झालं, तर आपल्याला कदाचित देवाचे आपण देवापासून आलो, देवापाशी आपल्याला जाता येईल, देवाशी एकरूप होता येईल. आणि देवाशी जर आपण एकरूप झालो तर या देवाशी एकरूप होत असताना खऱ्या अर्थानं आपल्याला हे सांगता येईल की आपल्याला देवाची प्राप्ती कसं सांगता येईल, तर सगळ्यात जास्त आपल्याला हे सांगता येतं की आपण देवाशी एकरूप होत असताना सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की त्या देवाशी आपण एकरूप झालो तर आपल्या आयुष्याचं जन्म मृत्यूचं बंधन तुटेलच. आणि जर जन्म मृत्यू बंधन तुटायचं असेल तर सदा आपण रामकृष्ण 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 म्हणलं गेलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी तुकोबारायाच्या सारखंच ज्ञानेश्वर महाराजांनी नामाचं महत्त्व प्रतिपादन केलंय. हे प्रतिपादन करून मी माझे दोन शब्द थांबवतो, माझ्या सेवेला विराम देतो आणि जय
तुकाराम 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 ए तुकाराम तुकाराम तुकाराम.